ठाकरे ब्रँड एकत्र आलाच तर महाराष्ट्राच्या राजकारणात काय बदल होतील? दोन्ही ठाकरे एकत्र आल्याचा सर्वाधिक फटका कुणाला बसणार? दोन्ही सेनेंच्या कार्यकर्त्यांमध्ये खरोखरच मनोमिलन होणार का? असे कित्येक प्रश्न सध्या महाराष्ट्राला पडले आहेत. हे प्रश्न पडण्यामागचं कारण आहे दोन्ही ठाकरेंनी एकत्र येण्यावरून दाखवलेली सकारात्मक भूमिका.
जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघतोय. संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला. माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
उद्धव ठाकरेंच्या या सूचक प्रतिक्रियेनंतर ठाकरे प्रेमींच्या आनंदाला उधाण आलं. गेल्या कित्येक वर्षांपासून कट्टर राजकीय विरोधक असणारे भाऊ आता एकत्र यावेत म्हणून ठाकरे प्रेमी पाण्यात देव बुडवून प्रार्थना करतायत. अशातच दोन्ही बंधू एकत्र आलेच तर महाराष्ट्राच्या राजकारणावर त्याचे काय पडसाद उमटतील याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत.
आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू.
मला काही इश्यू नाही, दोन भाऊ एकत्र येणार, परंतु मला वाटतं त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा.
सोशल मीडियावर सांगून तर कोणी एकमेकांना फोन करत नाही. काय सांगावं, फोन झाले सुद्धा असतील.
उद्धवजी आणि राजजी एकत्र येऊन महाराष्ट्राची सेवा करणार असतील तर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणातून कधीच हद्दपार न होणारा ब्रँड म्हणून ठाकरे ब्रँडकडे पाहिलं जातं. प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि आता राज आणि उद्धव ठाकरेंनी ते वेळोवेळी सिद्ध करून दाखवलंय. दोन हजार सहा साली शिवसेनेतून वेगळे झालेल्या राज ठाकरेंनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष उद्धव ठाकरेंवर कित्येक वेळा गंभीर आरोप केले होते. दोन्ही भावांमध्ये विस्तवही जात नव्हता. इतकी टोकाची राजकीय कटुता उभ्या महाराष्ट्राने पाहिली आहे. पण तेच ठाकरे बंधू आता एकत्र येण्याच्या वाटेवर आहेत. मातोश्री आणि शिवतीर्थावर वाढलेल्या हालचालीही तेच संकेत देत आहेत. यावरून दोन्ही बंधू एकत्र आलेच तर महाराष्ट्राच्या राजकारणात नेमके काय बदल होतील ते पाहूयात. महाविकास आघाडीची पुनर्रचना. दोन्ही ठाकरे एकत्र आलेच तर महाविकास आघाडीची पुनर्रचना होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांना महाविकास आघाडीत जोडून ठेवण्यात sharad pawar मोठी भूमिका बजावू शकतात अशा शक्यता नाकारता येत नाहीत. कारण uddhav thackeray आणि raj thackeray दोन्ही नेत्यांशी शरद पवारांचे कौटुंबिक संबंध आहेत. सुप्रिया सुळेंनी देखील दोन्ही बंधूंच्या एकत्र येण्यावरून सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे.
शिवसेनेची स्थापना केली आणि तो पक्षही कष्टांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आणि असंख्य कार्यकर्त्यांच्या नेत्यांमुळे बांधला. दुर्दैवाने जी गोष्ट झाली ती झाली, पण आज उद्धवजी आणि राजजी एकत्र येऊन महाराष्ट्राची सेवा करणार असतील तर ही अतिशय आनंदाची गोष्ट.
sharad pawar यांनीही पत्रकारांशी औपचारिक चर्चा करताना म्हटलंय की आतापर्यंतचा अनुभव असा आहे की raj thackeray यांच्या सभांना गर्दी होते, मात्र त्या गर्दीचं मतांमध्ये परिवर्तन होत नाही, मनसेला मते मिळत नाहीत. दुसरीकडे uddhav thackeray यांच्या सभांमध्ये होणारी गर्दी मतांमध्ये परिवर्तित होते, त्यात त्यांना यश येते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ते दिसून आलंय. त्यामुळे दोन्ही बंधू एकत्र आले तर raj thackeray ही महाविकास आघाडीत सहभागी होतील की uddhav thackeray राज ठाकरेंसाठी महाविकास आघाडीतून बाहेर पडतील हे येणाऱ्या काळात कळेलच. पण दोन्ही बंधू एकत्र आल्यावर महाविकास आघाडीत मोठे बदल होतील हे मात्र निश्चित असल्याचं बोललं जात आहे. मराठी मतांची एकजूट. सरकारनामाने दिलेल्या एका वृत्तानुसार मुंबईत एकूण पस्तीस टक्के मराठी मतदार आहेत, तर एकोणीस टक्के मुस्लिम मतदार आहेत. दोन्ही मिळून एकूण चोपन्न टक्के मतदार आहेत. हा आकडा मोठा आहे. आतापर्यंत कोणत्याच पक्षाला सगळ्या मराठी मतदारांची मते आपल्या झोळीत टाकण्यात यश आलं नाहीये. विशेष म्हणजे राज ठाकरेंची मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना दोन्ही पक्षांनी मराठी अस्मितेचा मुद्दा लावून धरलाय. उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडल्यापासून त्यांना मुस्लिम मतदारांनीही साथ दिल्याचं लोकसभा निवडणुकीत दिसून आलंय. त्यामुळे दोन्ही बंधू एकत्र आलेच तर मुंबईतील मराठी आणि मुस्लिम मते त्यांच्या झोळीत पडू शकतात असे तर्क लढवले जात आहेत. भाजपला मुंबईत फटका. उद्धव आणि raj thackeray जर पुन्हा एकत्र आले तर सर्वात मोठा धक्का बसू शकतो तो भारतीय जनता पक्षाला. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपने आपली ताकद पणाला लावली आहे, पण मराठी मतदारांची सहानुभूती जर पुन्हा ठाकरे ब्रँडभोवती गोळा झाली तर भाजपचं गणित बिघडू शकतं अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मुंबई हा ठाकरेंचा बालेकिल्ला. आतापर्यंत भाजपने ठाकरेंच्या मदतीनंच मुंबईत सत्ता काबीज केली. uddhav thackeray भाजपपासून वेगळे झाल्यानंतर भाजपनं राज ठाकरेंशी जवळीक वाढवल्याचं दिसून आलं. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी भाजपला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता. आता दोन्ही बंधू एकत्र आल्यावर मुंबईत भाजपचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. पण असं असलं तरी भाजपचा कोर वोटर, मोदी शहांची उंचावलेली प्रतिमा, ऑपरेशन सिंदूरला मिळालेलं यश या मुद्द्यांवर भाजप ठाकरे बंधूंना कडवी झुंज देऊ शकतो असंही बोललं जातंय. कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास वाढेल. एकीकडे उद्धव ठाकरेंच्या हातून शिवसेना पक्ष, नाव आणि चिन्ह निसटलंय. विधानसभा निवडणुकीत त्यांना अपेक्षित यशही मिळालं नाहीये, तर दुसरीकडे त्यांच्या पक्षाला गळती लागली आहे. त्याचप्रमाणे राज ठाकरेंनाही विधानसभा निवडणुकीत साधं खातंही उघडता आलं नाहीये. त्यामुळे सध्या दोन्ही बंधू आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी लढतायत. अशातच ठाकरे ब्रँड एकत्र येणार या चर्चांवरून दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांमध्ये एकच उत्साह पाहायला मिळतोय.
दोन्ही बंधू एकत्र आलेच तर दोन्ही बाजूंच्या जुन्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन होणार. यामुळे नवीन कार्यकर्त्यांमध्येही जिंकण्याचा आत्मविश्वास वाढू शकतो असंही बोललं जातंय. याच कारणांमुळे दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलंय. दोन्ही ठाकरे निवडणुकीत कितपत यश मिळवतील हे येणारा काळ सांगेलच, पण दोघांच्या एकत्र येण्याने महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात पुन्हा नवीन समीकरणांचा उदय होईल हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.